मग कोणी किती आडवा येऊ द्या, त्याला मराठे खंबीर आहे. एक दोन जण आडवे आले ते कार्यक्रमच उलटा सुलटा केला त्यांचा. तेवढं एकच राहिलंय, ते बी आता गप बसले. आणि तो जर आता इथून पुढं बोलला की सुप्यातले भजे खाल्लेले कागद जर त्याला नाही गोळा करायला लावले तर मी मराठ्याचा, मराठ्यांच्या हक्काचं आरक्षण आम्ही ते मिळवणार आहे. त्याला कुणी आणि आमच्या लेकराच्या नरडीला कोणी नख लावायचा प्रयत्न नाही करायचा. आम्हाला पक्षापेक्षा आणि पक्षाच्या नेत्यांपेक्षा आमचे लेकरं महत्वाचे. आमचे लेकरं सुद्धा IAS IPS अधिकारी झाले पाहिजे. क्लास 1 पासून क्लास 4 पर्यंतचे अधिकारी आमचे लेकरं बनले पाहिजे, यासाठी आज संघर्ष सुरू आहे. मग श्रीमंत मराठा असो किंवा गरीब मराठा असो, नोकरदार मराठा असो किंवा शेतकरी मराठा असो, आरक्षण प्रत्येक माणसाला लागणार आहे. म्हणून आता आपण फक्त मराठा आणि मराठा म्हणूनच काम करायचंय आरक्षण मिळेपर्यंत. माझी या अहमदनगर जिल्ह्यातल्या सगळ्या बांधवांना विनंती, आता मग हटू नका. तुमच्या बळावर आणि तुमच्या पाठबळाच्या जोरावर मी मुंबईकडे वाटचाल करायला लागलोय. मी नाही भेट मरणाला. सरकारच काय, सरकारासारखे 10 सरकार जरी आले तरी या मराठ्यांच्या लेकरावर आरक्षण देऊन गुलाल टाकल्याशिवाय.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.